सोडू नका, फार मोठ्या कुस्त्या दोन बाकी आहेत. आनंदापासून वंचित राहाल. आणि योगासन बघा, जालन्यावरून आले, त्याचे वडील इथं हजर आहे. हलगेवाले आत या, हलगेवाले हलगेवाले आत या. आबासाहेब चटके यांना मानाचा फेटा बांधलेला आहे. आबासाहेब चटके यांना मानाचा फेटा म्हणजे संपूर्ण पांडवाजी पोपळे आणि साबळेवाडी यांना मानाचा फेटा. हो बघा योगासन, वैष्णवी सोळंकी, शबास शबास आहे. आणि अमोल आबा मदने यांच्याकडून वैष्णवी सोळंकीला दोनशे रुपयाचं बक्षीस आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस. शबास. वाल्मिक कोळी यांच्याकडून वैष्णवी सोळंकीला शंभर रुपये. गणेश कोळी सरपंच साहेब यांच्याकडून शंभर रुपये वैष्णवीसाठी. हो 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 हो. आबासाहेब चटके माजी उपसरपंच पांडवाजी पोपळे यांना मानाचा फेटा शोभाला. टाळ्या वाजवा की टाळ्या जरा. हे कुस्तीचं मैदान घेतलं, यशस्वी करून दाखवला. सगळ्यांच्या वतीनं आबासाहेब चटके यांना मानाचा फेटा संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं विठ्ठल बनगरने बांधलेला आहे. आबासाहेब चटके यांना मानाचा फेटा. नेताजी बळवंत पैलवान यांच्याकडून शंभर रुपये वैष्णवीला. अमोल आबा मदने साहेब यांच्याकडून दोनशे रुपये वैष्णवीला आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस. संग्राम काकडे आत यायचा आहे. योगासन बघा वैष्णवीचं. नयनमुळे आलाय त्याचा जोरदार चला, नयनमुळेचा जोरदार चला. प्रकाश चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस वैष्णवीला. विरवाडचे सरपंच बंडू चटके यांच्याकडून शंभर रुपये वैष्णवीसाठी. ओ टाळ्या वाजव की टाळ्या. शाबास आहे, वा शाबास. तुम्ही असं करायला कोण जाऊ नका, विनाकारण अवकाचाल. डॉक्टर वैष्णवी सोळंकी, वा कशी फ्रीज करते, कमान करते बघा. चालण्याची महिला पैलवान आहे. योगासन मध्ये महाराष्ट्रात नंबर काढलाय तिच्या वजनी गटामध्ये. शालेय योगासन स्पर्धा असतात. तिचे वडील आत या हो, तिचे वडील आत या. फाळके मॅडम एपीआय यांच्याकडून पाचशे रुपये वैष्णवीला. टाळ्या वाजवा जरा टाळ्या.